नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी जात आहे तो म्हणजे एक लाँग ड्राईव्हला खूप दिवसानंतर आणि सोलो ट्रिप आहे. तर कुठे जातो हे तुम्हाला थंबनेलवरनं समजलेल आणि समजलं असेल, परंतु जेव्हा मी राईड सुरू करत होतो तेव्हा मी सांगितलं नव्हतं, तर मी आता सांगत नाही आहे, परंतु तुम्ही पाहू शकता एक लाँग ड्राईव्ह आहे आणि जास्त लांब नाही आहे तसं, पण दुसऱ्या राज्यामध्ये जायचं आहे. तर संपूर्ण प्रवास कसा असेल आणि माझं एक पर्सनल काम असल्यामुळे मी तिथे जातो, तर अशा प्रकारे आपण तिथे पोहोचणार आहोत हे तुम्हाला या व्हिडिओतनं पाहायला मिळणार आहे. तर मी पहिल्यांदा तुम्हाला आता या ठिकाणी ट्रिप लावून दाखवतो आणि किती किलोमीटर आहे ते पण आपल्याला समजणार, बघू शकतात. आणि आता मी ट्रिप B0 करतो, झालेला आहे. झारावरनं आता आपण सुटतोय, आजचा प्रवास सुरू करतो झारावरनं.
नमस्कार, welcome to my YouTube channel Kokancha Raider. खरं तर कोकणचा रायडर म्हटल्यानंतर रायडिंग करतच असशील असे अनेक प्रश्न मला या यूट्यूब चॅनलमार्फत किंवा माझे फ्रेंड्स असतील किंवा माझे सबस्क्रायबर असतील हे विचारत असतात.
बघू शकता इकडे की अशा प्रकारे आता पावसाचं पाणी कसं पडतंय आणि पाऊस नाही आहे, धुके पडतंय असं वाटतंय मला. बघूया, जातोय सावंतवाडी कसं पोहोचायचं आहे. सावंतवाडीवरनं आपल्याला आंबोली आणि त्यानंतरचा पुढचा प्रवास. इथे 9.9 आणि 7.26 झालेले आहेत, म्हणजे 9 किलोमीटर म्हणजे 10 किलोमीटर झालेलं आहे सावंतवाडीमध्ये आता आपण. आणि आता आपण डायरेक्ट स्टॉप आंबोली येथे घेणार आहोत.
तर मित्रांनो, कोकणचा रायडर हा यूट्यूब चॅनल कोकणातील असेच नवनवीन प्रवास, कोकणातील चालीरीती, परंपरा दाखवण्यासाठी असतो. आणि हा कोकणचा रायडर माझ्यासोबतचा जो प्रवास असेल तो तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आज मी अशा ठिकाणी जात आहे जो आपल्या महाराष्ट्र राज्याला लागून असलेल्या राज्यामध्ये अनेक वेळा या ठिकाणी आपण जातो आणि जे शहर आपल्या महाराष्ट्रात आहे की महाराष्ट्राबाहेर आहे याचे अजूनही अनेकांना प्रश्न पडतो. अनेक भांडणं या शहरावरून असतात. त्या शहरात मी जाण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही थंबनेलवरनं बघितलंच असेल तर या ठिकाणी अनेक गोष्टी आपल्या कामानिमित्त आपल्याला मिळतात. एक मोठं शहर म्हणून ओळखलं जातं आणि त्या शहरात मी आज जाण्याचा प्रयत्न करतो. सर्वसामान्य माणसाला एक परवडणारे गरजेच्या गोष्टी असतात आणि त्या गोष्टी घेण्यासाठी अशा प्रकारे वेळ काढूनच आपल्याला अशी रायडिंग करावी लागते. सोमवार ते शुक्रवार सर्व्हिस करून शनिवार रविवार अशी कधीतरी राईड केल्यानंतर एक रायडिंगचा अनुभव या छोट्याशा TVS Raider गाडीवर आपल्याला घ्यायला मिळतो. खरंच खूप आनंद वाटतो. 3-4 लाखाची गाडी न घेता छोट्याशा या गाडीवर आपण रायडिंग करून आपली एक हौस भागवू शकतो, एवढं मला नक्कीच या ठिकाणी सांगू शकतो. आणि अनेक आता या रायडर गाडीची जी म्हणजे विक्री आहे ती भरपूर होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि रायडर गाडी ही अशा प्रकारे रायडिंग करण्यासाठी आणि सर्वसामान्य मुलाचं जर बजेट असेल आणि त्यामध्ये त्यांना जर अशी रायडिंग करायची असेल तर नक्कीच रायडिंग करताना रायडर गाडी आपल्याला उपयोगी नक्कीच पडणार आहे. तर एकंदरीत मी तुम्हाला हा जाता जाता आंबोली घाट दाखवत आहे. आंबोली घाट यासाठी दाखवत आहे की आंबोली म्हटल्यानंतर प्रत्येकाला जाण्यासाठी असं एक मन होतंच आणि त्या ठिकाणी जाताना आपल्याला रस्ता कसा असतो हे पहिली गोष्ट आपल्याला माहिती हवी असते आणि त्यासाठीच मी तुम्हाला दाखवतो हे सुंदर असं निसर्गरम्य ठिकाण आणि थंड हवेचं ठिकाण म्हणून ओळखलं जाणारं आंबोली. आणि नुकताच या ठिकाणी पूर्ण रस्त्याचं काम करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे इथे पर्यटक अशा प्रकारे सुंदर अशा या नागमोडी वळणावर आपली गाडी सुंदर चांगल्यारीत्या चालवत या ठिकाणी येऊ शकतात. मात्र पर्यटकांना एक नम्र विनंती माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत असेल की आपण हा जरी रस्ता सुंदर असेल तरी आपण गाडी चालवताना वाहनावर आपले नियंत्रण ठेवून वेगावर नियंत्रण ठेवायलाच हवं, जेणेकरून अपघात न होता. कारण हा पूर्णपणे रस्ता हा खूप कमी जागेमध्ये केलेला आहे. अरुंद रस्ता असल्यामुळे आपण ड्रायव्हिंग करताना दोन गाड्या सुटतील की नाही याची नोंद घेऊनच आपण या ठिकाणी ड्रायव्हिंग करायची आहे. जरा जरी आपला तोल गेला तरी आपण खाली जाऊ शकतो आणि अशा अनेक घटना या आंबोली घाटामध्ये घडत असतात. आणि त्यासाठी आपण या ठिकाणी ड्रायव्हिंग करताना आपल्या वेगावर नियंत्रण ठेवून ड्रायव्हिंग करायला हवं. हे निसर्गरम्य, हे निसर्गातः सुंदर असलेलं आंबोली आपण पाहताना आजूबाजूला लक्ष विचलित होईलच, मात्र आपल्या वेगावर नियंत्रण असेल तर आपण हा निसर्ग पाहता पाहता कधी पोचतो हे आपल्यालाही समजत नाही. असं या सुंदर वातावरणात आज आपण आंबोली टू बेळगाव या ठिकाणी जाणार आहोत. संपूर्ण प्रवास दाखवणं व्हिडिओमार्फत शक्य नाही, मात्र त्या ठिकाणी गेल्यानंतर बेळगावमधलं माझं जे काय पर्सनल काम आहे ते मी करणारच, पण त्या ठिकाणची थोडीशी व्हिडिओ तुम्हाला दाखवेन. तर हा आहे मुख्य धबधबा आणि हा तुर्तास तरी सुरू झाला नव्हता, कारण पाऊस पडून गेल्यानंतर थोडासा वातावरण चेंज झालं होतं आणि त्यामुळे हा सध्या तरी चालू नाही आहे. परंतु पर्यटक या ठिकाणी येतात कारण थंड हवा आणि ही हवामान बदल आपल्या शरीराला गरजेचा असतो. एक मानसिक संतुलन आपलं चांगलं राहण्यासाठी खरे गरजेचं असतं ते निसर्गाच्या सानिध्यात वावरणं आणि कधीतरी असा हा दिवस येतो.
A Minutes later.
Finally मी आज आता बेळगावमध्ये पोहोचलेलो आहे आणि तुम्हाला सांगू शकतो तर इथे किती किलोमीटर, तर 112 किलोमीटर झालेलं आहे. आणि आता बेळगावमधील एक काम आहे माझं, ते 11:30पर्यंत होणार आहे. बाकीचं शॉपिंग किंवा इथे जरा फिरायचं आहे, तर कशाप्रकारे आपण फिरतो आहे आणि तुम्हाला दाखवतो. चला.
तुम्ही जर खास मार्केटसाठी जर बेळगावला येत असाल तर सकाळी 11 नंतरच तुम्ही या ठिकाणी येऊ शकतात, तरच तुम्हाला दुकानं उघडी मिळतात. तर मी या ठिकाणी आता टँक कवर लावून घेतोय, इथे थोडंसं स्वस्त पडतं.
हां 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 हां, भालेकर भालेकर.
फिश कड़ी अच्छा मिलता है ना उधर?
बेळगावला आल्यानंतर झिया सीट कवर म्हणून आहे, खूप सुंदर असं हा दादा ज्याने आज इथे सीट कवरला व्यवस्थितपणे बदलून दिले आहे आणि रेट पण खूप कमी लावलेला आहे, बघू शकता तुम्ही.
वो पानी जाएगा उसमें.
हे काम झालं की माझं थोडंसं पर्सनल काम करत मी थोडीशी शॉपिंग करून लवकर निघण्याचा प्रयत्न करणार, कारण परत काळोख व्हायच्या आधी मला घरी जायचं आहे.
तर फायनली मी बेळगावातनं अर्ध्या आंबोलीमध्ये आलेलो आहे, म्हणजे 175 किलोमीटर झालेलं आहे टोटल आतापर्यंत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी या ठिकाणी आहे. पावसाचं वातावरण अजिबात नाही, परंतु झालं आहे काय, मी रायडिंग करत असल्यामुळे सगळं अशा प्रकारे थोडंसं डिस्टर्ब झालेलं आहे आणि सामान पण भरपूर झालेलं आहे. आता कधी एकदा आंबोलीमध्ये पोहोचतो असं झालं आहे. लवकर जायचं आहे, 5:15 वाजत आलेले आहेत. चला आता आपण आंबोलीमध्ये पोहोचणार आहोत.
जाता जाता तुम्हाला माहीतच असेल, मला कुठे देव दिसला तर मी तिथे थांबतोच आणि हा नांगर तास करीत देव आहे, याने तर आंबोली घाटाची वाट दाखवली असं म्हणतात.
हे बघा माकडाने काय केलं, भडंग घेऊन गेला. ए इकडे बघा बघा, भडंग घेऊन गेला आणि बॅग फक्त ठेवली होती आणि व्हिडिओ करायला जात होतो, एकटाच होतो ना मी. तर याने बघा काय केलं, डायरेक्ट भडंगच घेऊन गेला, भडंगची पिशवीच. आई शपथ, असू दे आता काय करणार, खाऊ दे, खाली येऊन तरी खा. आणि बघा बघू शकता बॅग उघडून इकडे भडंग गायब. Finally this is the waterfall of Nangartas. बघू शकता खूप खोल असा दरीमध्ये पडतोय आणि इथे काय आपण माणूस पण जाऊ शकत नाही, पूर्णपणे दरी आहे.
तर मी आंबोलीला खूप वेळा येऊन गेलो, परंतु हा नांगरतास धबधबा मी बघितला नव्हता, तर आज पाहायचा योग या ठिकाणी मला आला. तर खूप असा डेंजर स्पॉट या ठिकाणी आहे आणि
मेले ते बघ, ते पडलेलं खातं, तो टाकता यो खाता. हे अर्धी दे अर्धी. ते बघ खाली आणि हा त्याची वाट बघतो आणि तो टाकलेला हा खातो. डेंजरच झालं.
Battery low.